मेरी जान जरा कबूल कर लो, तुम हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो.
ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. दर वर्षाप्रमाणे याही वर्षी धर्मवीर संभाजीराजे गणेश मंडळ घेऊन आले आहेत पारंपरिक लावणी महोत्सव तसेच लोकगीत व व्हरायटी शो.
ही करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा.
गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती चौक, शेंद्रा एम I D C, Kumbhephal, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आरसी घ्याल का हो राया एक शालू बनार, मस्त ज्वानीच घेतय वार, डोल ज्वानीचा.
लक्षात ठेवा, गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता पारंपरिक लावणी, लोकगीत व व्हरायटी शो.
नजरेत आग करी दिलाचा वाघ, तुझ्या अंगावर बेकार सारा. रघु पिंजऱ्यात आला.